इतिहास, परंपरा आणि श्रद्धेने नटलेली श्री malanggad yatra यंदाही भाविकांसाठी भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे. 12 फेब्रुवारी रोजी माघी पौर्णिमेनिमित्त malanggad यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून हजारो भाविक या पवित्र दिवशी भगवान मलंगनाथाच्या दर्शनासाठी गड चढणार आहेत. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनाने 1200 पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात केलाय. 4 DCP, 10 ACP, 12 PI, 38 API आणि PSI, 608 police कर्मचारी सोबतच 250 होमगार्ड तसंच CRPF आणि रॅपिड फोर्सच्या 3 तुकड्या यावेळी सुरक्षेसाठी सज्ज असतील. यात्रेचा मुख्य दिवस 12 फेब्रुवारी असल्याने भाविकांची मोठी गर्दीही अपेक्षित आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ही तगडी सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या पुढाकाराने सुरू झालेली श्री malanggad yatra आजही भव्य स्वरूपात साजरी होत असून यंदाही मोठ्या संख्येने भाविक सहभागी होणार आहेत. श्री malanggad yatra ही केवळ धार्मिक यात्राच नाही तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. माघी पौर्णिमेच्या शुभदिनी श्री मलंगनाथाच्या दर्शनासाठी हजारो भाविक हे गड चढतात आणि भक्तिमय वातावरणात जयघोष करत पूजा अर्चना देखील करत असतात. ही यात्रा हिंदू मुस्लिम ऐक्याचेही प्रतीक मानले जाते, कारण इथे दोन्ही धर्माचे भाविक हे श्रद्धेने सहभागी होत असतात. यात्रेचा सोहळा 8 फेब्रुवारी पासून सुरू होऊन 18 फेब्रुवारी पर्यंत हा चालणार आहे. मात्र मुख्य दिवस हा 12 फेब्रुवारी असल्याने या दिवशी यात्रेला शिखर बिंदू गाठणार आहे. हजारो भक्तांच्या उपस्थितीमुळे प्रशासनाने अधिक सुरक्षा यंत्रणा देखील तैनात केली आहे. यात्रेच्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने व्यापक उपाययोजना केल्या आहेत. यात 1200 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी बंदोबस्तावर असणार आहेत. तसेच SRPF आणि रॅपिड ॲक्शन फोर्सच्या तुकड्या देखील तैनात करण्यात येतील. विशेष वाहतूक नियंत्रण आणि गर्दी व्यवस्थापन यंत्रणा ही कार्यरत करण्यात येणार आहे. तसेच ड्रोन आणि CCTVच्या माध्यमातून नजर ठेवली जाणार असल्याची माहिती उल्हासनगर परिमंडळ 4 चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. माघी पौर्णिमेच्या दिवशी श्री मलंगनाथाच्या दर्शनासाठी गडावर भक्तांचा महापूर हा लोटणार आहे. श्रद्धेचा, भक्तीचा आणि सांस्कृतिक एकात्मतेचा हा ऐतिहासिक सोहळा हा निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी प्रशासन, आयोजक आणि भाविक भक्त हे सर्वजण आता सज्ज झाले.
नमस्कार. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत श्री हाजी मलंग पीर यात्रा महोत्सव जो आहे तो दिनांक 8 तारखेपासून सुरू झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण दोन टप्प्यामध्ये पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. पहिला टप्पा जो आहे तो 8 ते 11, त्यानंतर 13 ते 15 आणि परत 16 ते 18 असा पहिला टप्पा असणार आहे. आणि दुसरा टप्पा जो आपण म्हणतो तो 12 तारखेचा पूर्ण, ज्या दिवशी जी पालखीची यात्रा निघते त्या त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये 4 DCP, 10 ACP, 12 senior Peter, त्यानंतर 38 API PSI, 538 कर्मचारी, 250 होमगार्ड आणि SRPFच्या 3 कंपन्या आम्ही तैनात केलेल्या आहे. शिवाय रॅपिड ॲक्शन फोर्सची एक कंपनी आम्हाला मिळालेली आहे. असा हा एकंदरीत 1000च्या वर पोलीस बंदोबस्त जो आहे तो आपण दोन्ही टप्प्यांमध्ये मिळून तैनात केलेला आहे. सर्व भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की यात्रेला येताना जे आहे ते जास्त वेळ आपल्याला चालत राहत असल्याने चालण्याच्या दृष्टीने पूर्ण ज्या सोयी आहेत त्या सोबत घेऊन याव्यात, ज्या पाण्याची बॉटल असेल आणि तिथे जे पायऱ्यावरून किंवा कड्याच्या साईडने जे त्यांची मुवमेंट होते तिथे व्यवस्थित मुवमेंट करावी.